नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 10 मे वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 275, किमान दर 100, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 130, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. घोटी आवक 120, किमान दर 300, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 330 रुपये कॅरेट. नागपूर आवक 700, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. वाई आवक 120, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. पनवेल आवक 565, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 3100, किमान दर 80, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. धन्यवाद.